हॅलो, सर्व यूट्यूब फॅमिलीचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आमच्याकडे आम्ही बेसन लाडू करण्याच्या तयारीमध्ये आहोत आणि ते पीठ भाजत आहे माझी सून. आणि ते पीठ भाजायचं झाले की आणि बेसनचे लाडू काही करणार आहेत आणि डाळव्याचे काही. हे बघा, इथं बेसन पीठ भाजायला चालू आहे. हे बघा, आता हे भाजलं की ह्याच्यामध्ये वाटलेली साखर टाकायची, इलायची टाकायची आणि नंतर ह्याचे लाडू बनवायचे. हे भाजलेल्या हरभऱ्याच्या डाळीच्या पिठामध्ये आता साखर घालून त्याला एकजीव करत आहे. आणि हे सगळं एकजीव केलं की मग त्याच्यामध्ये गरम करून तूप टाकायचं आणि मग लाडू वळवायचे. ते तूप सगळं चौकून लागले, अगोदर चौकून घे की, म्हणजे ते जाते मध्ये पगळून, पुन्हा होई होत नाही, पोळतंय पुन्हा.
येते इकडं आता गरम.
वाटीत घ्यायचं का काढून? तू का वाटी
घेते हा, इथं वाटी होती, कुठे गेली होती वाटी? बारकी होती किती वाटी?
जरी मोठं ताट घेऊ का तुला? घरी गणपती बसवल्यामुळे थोडा साऊंडचा आवाज पोरांनी वाढवलेला आहे आणि त्याच्यामुळे म्युझिकचा आवाज येतोय. त्याच्यात ओतून घे, पट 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 मिसळायला येते.
असं चोळ हातावर तसं.
तूप टाकत
टाक थोडं गरम करून. त्याला पण लागेल ना तूप, का त्याला नाही? थोडंसं तूप कमी पडलं होतं, परत टाकलंय थोडं.
मगाशी केले बेसन पिठाचे लाडू आणि आत्ता चालू आहेत डाळव्याचे लाडू. आता हे डाळव्याचं म्हणजे डाळवा दळून घ्यायचा अगोदर मिक्सरमध्ये, त्याच्यामध्ये द साखर दळून टाकायची आणि डालडा गरम करून टाकून त्याला एकजीव करायचं आणि एकजीव केलं की नंतर त्याचे लाडू वळायचे. तर आता हे डाळव्याचे लाडू चालू आहेत. हे बघा आमचे आता लाडू करून झालेले आहेत. हे बघा हे आहेत हे आहेत बेसन लाडू आणि हे आहे थोडे पांढरे असलेले, थोडे हे आहेत डाळव्याचे लाडू. आता दोन्ही लाडू करून तयार झालेले आहेत. आणि असे लाडू करून बघा तुम्ही पण, तुम्हाला पण येत असतील. प्रत्येकाच्या पण वेगवेगळ्या पद्धती असतात. आणि जर लाडू आवडले तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.